तळोदा तालुक्यातील धवळी विहीर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या रोजवा प्लॉट गावातील ग्रामस्थांच्या यातना काही संपता संपत नाही. गावात पूल नसल्याने येथील नागरिकांना मृत्यूनंतरही वेदना सहन कराव्या लागत असल्याचं भयावह वास्तव समोर आले आहे. गावात पूल नसल्यामुळे स्मशानभूमी नदीच्या पलीकडे असून मृतदेह वाहून नेण्यासाठी ग्रामस्थांना वाहत्या पाण्यातून जीव धोक्यात घालून जावे लागते. तेवीस ऑगस्ट रोजी गावातील खत्री रेवाजी तडवी वय पासष्ट यांचे निधन झाले. चोवीस ऑगस्ट रोजी अंत्ययात्रा निघाली. मात्र पुरामुळे स्मशानभूमीपर्यंत पोहोचणे ग्रामस्थांसमोर मोठे आव्हान ठरले. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे नदीला मोठा पूर आला होता. तरीसुद्धा पर्याय नसल्याने ग्रामस्थांनी दोरीचा आधार घेत अत्यंत धोकादायक परिस्थितीत नदी पार करत मृतदेह नेला. या घटनेने गावातील मूलभूत सुविधांच्या अभावाची जाणीव पुन्हा ठळक केली आहे. ग्रामस्थांचा सवाल आहे की जिवंतपणी जरी यातना भोगाव्या लागल्या तरी मृत्यूनंतर तरी सन्मान मिळावा ना. स्थानिक प्रशासनाने तातडीने पुलाची उभारणी करून नागरिकांच्या मागण्यांना न्याय द्यावा, अशी ग्रामस्थांची आग्रही मागणी आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. जुन्या वाटातून दोघं भावंडांनी पोलीस कुटुंबाच्या चारचाकी वाहनाची तोडफोड केल्याचा प्रकार धुळ्यातल्या सुरत बायपास रोडवरील पोलीस दक्षता कॉलनीत घडला आहे. या घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून नागरिकांच्या सुरक्षेची काळजी घेणाऱ्या पोलिसांचं कुटुंबच सुरक्षित नसल्याची संतप्त प्रतिक्रिया राखी विभांडक यांनी व्यक्त केली आहे. घडलेल्या घटनेनंतर पीडित कुटुंबाने शहर पोलीस स्टेशन येथे धाव घेत सुरेखा रमेश भामरे यांच्या फिर्यादीवरून शुभम गणेश महिराळे व तेजस गणेश महिराळे या दोघं भावंडांविरोधात शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास शहर पोलीस करत आहे. रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास अचानक फिर्यादी सुरेखा रमेश भामरे या पोलीस कुटुंबाच्या घरासमोर दोघे भाऊ हातात लाकडी दांडका घेऊन आले. अचानक आरडाओरड, शिवीगाळ करत हर्ष कुठे आहे, त्याला जिवंत सोडणार नाही, असं म्हणत राडा घालण्याचा प्रयत्न केला. अशातच एकाने हातातील लाकडी दांडक्याने दारासमोर लावलेल्या चारचाकी वाहनाची तोडफोड केली. या घटनेमुळे भयभीत झालेल्या भामरे कुटुंबांनी शहर पोलीस स्टेशन गाठत मध्यरात्रीच्या सुमारास दोघं भावंडांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. घडलेल्या या घटनेनंतर कॉलनीतील महिला एकवटल्या असून दोघा टवाळखोर भावंडांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी सुरेखा रमेश भामरे, राखी विभांडिक, रंजना खैरनार, आशाबाई पाटील यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
राकेश सुनील विभांडिक माझं नाव आहे. आणि इकडे कॉलनीमध्ये दोन गुंड असतात, तेजस मैराळे आणि शुभम मैराळे. त्यांनी रात्री आमच्या घरावरती हमला केला, दगडफेक पण केली, आमची गाडी फोडली. घरी कोणी नसताना, भाऊ ड्युटीला गेलेला असताना माझी म्हातारी आई वहिनी घरी होती आणि त्यांच्यावर त्यांनी हमला केला, आईला ढकलून दिलं, साडी सुद्धा ओढली आईची आणि भाऊजाईला पण धक्काबुक्की केली. लहान लहान मुलं होते, त्यांना ओट्यावरून ढकलून दिलेलं आहे. आणि आमची गाडी बघून घ्या सर, गाडी सुद्धा फोडलेली आहे, घरं फोडलेले आहेत. घरी आम्ही कोणी नसताना आम्ही सुद्धा बाहेर गावी गेलो होतो.
नेमकं काय फोडलं?
कारण एकच आहे त्यांचं वालं, कॉलनीमध्ये यांनी राहायला नको त्यांच्या, म्हणजे त्यांना असं वाटतं सगळी कॉलनी त्यांचीच आहे, पूर्ण गुंड येते आणि ती सरकारी शाळा आहे असं पाहायला गेलं त्यांचा काहीच अधिकार नाही तिकडे. वर्ष होऊन गेला आता या गोष्टीला. ह्याच दिवसा गणपतीपासून पोरा पोरांपासून त्यांनी आतापर्यंत बायांपर्यंत आले ते, आणि आता तर घरात घुसायची हिंमत करताय. पोलीस स्टेशनला अशा आमच्या दहा केसेस गेलेल्या आहे, तरी सुद्धा त्या साहेबांनी काहीच ऍक्शन घेतलेली नाही. आम्ही पोलिसाच्या मुली आहे, पोलिसाच्या बहिणी, आमच्या घरात दहा जण पोलीस आहे, तरी सुद्धा आम्हाला हा त्रास आहे. तर पुढे बाकीच्या लोकांना किती त्रास होत असेल या गोष्टीपासून. घेतली नाही. रात्री त्या पोराला आमच्या समोर नुसतं नकली उचलून नेलं आणि सकाळी तो पोरगा इकडे येऊन परत चाकू घेऊन गल्लीत फिरतोय. हा आम्हाला धमक्या देतोय, बाहेर निघा, आम्ही मारून टाकू, हा शिवीगाळ करतोय, त्याची आई शिवीगाळ करते. हा किती आम्ही सहन करायचं? आम्ही कॉलनीवाले दहा वेळेस गेलो, कलेक्टर पर्यंत गेलो, नगरपालिकेत गेलो, आम्ही सगळ्यांना आमच्याकडे आहे सगळे पुरावे, हा सीसीटीव्ही पण लावलेली आहे, तरी पण ते आम्हाला असे त्रास देत आहे.
काय का
हो केला आहे आम्ही गुन्हा दाखल.
काय मागणी तुमची?
आमची एकच मागणी आहे, त्यांना अटक व्हावी आणि इथून त्यांना काढण्यात यावे आणि कडक शिक्षा व्हायला पाहिजे. आमच्या समोर आमच्या समोर त्यांनी हजर करावं त्यांना, पूर्ण फॅमिलीला, त्याच्या बाप माय ते दोघी भाऊ त्यांना आमच्या समोर हजर करावं. आमची एकच मागणी आता.
हा.
हां.
आम्ही पोलिसाचे कुटुंब असून सुद्धा आम्हाला इतका त्रास आहे, तर बाकीच्यांना किती त्रास होत असेल. आम्ही सुरक्षित नाहीये. आमचे भाऊ बा- वडील बाहेर ड्युट्या करतात आणि घरी त्यांच्या आई बहिणी सगळ्या सगळ्या असुरक्षित आहे. माझी बारावीला मुलगी आहे, तिला सुद्धा धमकी दिलेली की ती कशी बाहेर निघते. हा, मग आम्ही सुरक्षित नसताना आमच्या भाऊंनी बाहेर ड्युट्या केल्या, त्याला पण काही उपयोग नाही ना. आणि बाहेर कसं काय जग सुरक्षित राहणार आहे जर पोलिसाच्या मुलींना बहिणींना इतका त्रास आहे, भाच्यात जाऊ शकत नाही, इतरांना किती त्रास होणार आहे. याच्यावरती काय करायचं आता?
रजनी काशीनाथ खैरनार, दक्षता पोलीस कॉलनीमध्ये राहते. यांचा अनेक वर्षापासून सगळ्यांना त्रास आहे, सगळ्यांना, पूर्ण कॉलनीला त्रास आहे.
पूर्ण कॉलनीला
नेहमी नेहमीचे घडत राहतं ते. दारू अं, शुभम मैराळे, गणेश मैराळे, तेजस मैराळे, त्याची आई हे विना
कोणाचा त्रास आहे?
रंजना रंजना मैराळे.
रंजना मैराळे विना कारण कारण नसताना दारू पिऊन येता, नशा करून येता, शिवीगाळ करता महिला. आम्ही असे बाहेर उभे राहिलं, ते तिथून राहिलं, तिथून शिव्या देता.
मंदिरावर अक्षरशः बाटल्या धरून करतात ते.
तर की बुवा तुम्ही काय बघताय, आम्हाला तिथून चिनालच्या इकडे या, म्हणजे घाण घाण अशीच शिवीगाळ करता. मी या त्याच्या विरुद्ध मी केस पण केलेली आहे, पण कसं आहे कॉलनीत राहता बुवा समजता म्हणून ती केस मी मागे घेतलेली आहे. त्याचा परिणाम हा झालेला आहे. तेव्हा जर ऍक्शन घेतली असती पोलिसांनी तर आज हा दिवस उगवला नसता.
मागणी.
काल रात्री घटना अशी घडली, यांच्या घरावर ते काठे, हातात काठी, कोयता, दोघं भाऊ येऊन या ताईंना शिवीगाळ करून घाणघाण शिवी देत होता, रान शिनाल अशा ज्या असतील त्या, आणि गाडी फोडली. पण म्हणजे ते जो मध्ये येईल त्याला पण आम्ही शिव्या देऊ, त्याच्यामुळे एकही कुणी समोर आले नाही मारहाण, कारण त्यांच्याकडे हत्यार होते, त्याच्यामुळे कोणी समोर आलेलं नाहीये सर.
मारहाण पण करत होते.
तर आता म्हणजे या कॉलनीत कोणीच सुरक्षित नाहीये, ना पोलिसांचे कुटुंब आहे ना आम्ही साधारण व्यक्ती आहे. तर यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे, ही आमची खूप मागणी आहे. आणि आत्तापासून नाही आहे तेव्हाच सगळं सुरक्षित राहणार आहेत, नाहीतर कोणाचंही काही घडणार आहे, कारण त्यांच्याकडे नेहमी हातारे असतात. आज बी त्यांच्या घरात घुसले तर काही ना काही सापडणारच आहेत.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून निघालेल्या सुटकेच्या चातुर्य दिनाप्रसंगी आग्रा ते राजगड या शिवज्योत मशाल यात्रेचं धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या वतीने जंगी असं स्वागत करण्यात आलं. यावेळी उपस्थित मावळ्यांनी चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर करत उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं होतं.
छत्रपती शिवरायांचा इतिहास घराघरापर्यंत नेणाऱ्या या यात्रेचं ठिकठिकाणी स्वागत करा, असं आवाहन आमदार राम भदाणे यांनी केलं आहे. सतरा ऑगस्टला आग्र्याहून निघालेली ही शिवज्योत मशाल यात्रा सत्तावीस ऑगस्टला राजगड येथे पोहोचणार आहे. या मशाल यात्रेत असंख्य मावळ्यांनी सहभाग नोंदवला असून सायकलिंग करून दहा दिवसात यात्रा राजगड येथे पोहोचणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली. आग्रा ते राजगड या मशाल यात्रेप्रसंगी रस्त्याने दीड लाख बियांची पेरणी केली जाणार असून त्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनासह डायबिटीस व ब्लड प्रेशर मुक्त भारत संकल्पना देखील राबवत असल्याची माहिती छत्रपती शिवरायांच्या काळातील सरनौबत पिलाजीराव गोळे यांचे चौदावे वंशज ॲडव्होकेट मारुतीराव गोळे यांनी दिली आहे. याप्रसंगी शिवज्योत यात्रेचे प्रमुख ॲडव्होकेट मारुतीराव गोळे, धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे, संभाजी ब्रिगेडचे हेमंत भडक, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मनोहर भदाणे यांच्यासह पदाधिकारी व मावळे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराज की, स्वराज्य रक्षक श्रीमंत राजाराम महाराज की. गेल्या आठ दिवसांची दगदग आज आमची संपल्यागत वाटते, कारण प्रचंड दमट वातावरण, ग्वाल्हेरला प्रचंड पाऊस, शिवपुरीला प्रचंड उन्हाळा, पुण्याला प्रचंड परत ऊन, त्यामुळे ऊन वारा पाऊस असा सहन करत बरेचसे मावळे आजारी पडले. परंतु आज महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये आले असता आमचा सगळा थकवा आजपासून झाले की आमचा संपूर्ण थकवाच गेलाय. आता इथून पुढे राजगडाच्या देखील नवीन जोशात आम्ही जाण्याचा प्रयत्न करेल. जास्त वेळ घेणार नाही. महाराजांचं आग्र्याहून निसटणं आणि राजगडाला जाणं ही त्यांच्या जीवनातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण की अफजल खान प्रकरण, शाहिस्ते खान प्रकरण, पन्हाळा ते विशाळगड प्रकरण ही बारा मावळामध्ये झाली. बारा मावळामध्ये स्वराज्य भूमिका रक्षण करण्यासाठी असंख्य मावळे होते, माझे पूर्वजही अफजल, परंतु अनेक जे प्रकरण झाले त्याच्या सगळ्यात जर महत्वाचं प्रकरण असतं तर ते आग्रा प्रकरण आहे. आणि त्याच गोष्टीला उजाळा देण्यासाठी आमदार साहेब आम्ही गेले सहा वर्ष झाले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यामध्ये महत्त्वाची कुठली घटना होती तर ती आग्र्यामधनं त्यांनी जे चातुर्य वापरून रक्ताचा एक थेंब न गाळता डायरेक्ट राजगडापर्यंत त्यांनी जी वा वा यात्रा केली, त्या यात्रेला मूर्त स्वरूप आणण्यासाठी आज त्या यात्रेची जनजागृती म्हणून आपल्या महाराष्ट्र शासनाने अतिशय महत्त्वाचा हा दिवस म्हणून घोषित केलेला आहे. शिवचातुर्य दिवस म्हणून महाराष्ट्र शासनाने याची दखल घेतलेली आहे की ज्या चातुर्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्यावरनं राजगडपर्यंत प्रवास केला आणि त्या ज्यांच्या संकल्पनेतनं ही मशाल यात्रा सुरू झाली, त्या मशाल यात्रेचं आज धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आज आम्हाला स्वागत करण्याचा सन्मान आणि योग आला. ही मशाल यात्रा गेले सहा वर्ष निर्विवाद चालू आहे आणि त्या सहा वर्षामध्ये ज्यांच्या संकल्पनेतनं ही मशाल यात्रा सुरू झाली ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे पायदळ प्रमुख आदरणीय नरवीर पिलाजीराव गोळे साहेब यांचे तेरावे वंशज आदरणीय मारुतीजी आबा गोळे यांच्या संकल्पनेतनं ही पायदळ यात्रा इथं सुरू झालेली आहे. आणि ह्या मशाल तिथून आग्र्यावरनं ती हिंदुत्वाची आणि महाराजांच्या विचारांची मशाल ही आग्र्यावरनं ते घेऊन निघतात आणि दहा दिवसामध्ये सतरा ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट या दहा दिवसामध्ये ही मशाल ही राय राजगडापर्यंत घेऊन जातात. हे मारुती आबा आज आपल्या सोबत आहेत. ते यात्रा करत असताना अतिशय समाजाभिमुख आणि लोकाभिमुख लोकांचा त्याच्यामध्ये सहभाग आला पाहिजे याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. जवळपास दीड लाख बिया या झाडांच्या रोपण करत ते तिथपर्यंत जाणार आहेत. जवळपास दोन हजार मावळे हे या यात्रेमध्ये तिथं समावेश होणार आहे आणि सगळं डायबिटीस मुक्त व बीपी मुक्त भारत हा झाला पाहिजे या चांगल्या संकल्पनेतनं त्यांनी ही यात्रा सुरू केलेली आहे. म्हणून माझी धुळे जिल्हावासियांना धुळे तालुक्याच्या वतीने मी त्यांचं स्वागत केलं व सर्वांना माझी विनंती राहील की रस्त्याने जात असताना सर्वांनी त्यांचा स्वागत आणि सत्कार केला पाहिजे. अशा प्रकारचा महाराष्ट्राचा हा यशवंत कीर्तिवंत इतिहास हा या महाराष्ट्रातल्या एक एक मुलापर्यंत मुलीपर्यंत आला पाहिजे. ज्या प्रकारे त्यांनी इथं प्रात्यक्षिक केले, ज्या प्रकारे काठी लाठी प्रशिक्षण, तलवार प्रशिक्षण त्यांनी इथं दाखवलं, तर प्रत्येक मुलाच्या आणि मुलीच्या मनामध्ये ही भावना तिथं आली की आपण सुद्धा अशा प्रकारचं प्रशिक्षित झालं पाहिजे. शेवटी खानदेशवासियांच्या मध्ये एक भावना आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पाय हा जिल्हा कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागर रत्नागिरी, सिंधुदुर्ग तिकडे सर्व भागाला लागला, आमच्या धुळ्याला लागला नाही. पण धुळ्याकडनं जाताना ही यात्रा आली तर छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान करण्याचा धुळे जिल्हावासियांना योग आलेला आहे आणि म्हणून हा योगाचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो आणि चांगल्या प्रकारे जो जल्लोषात हा स्वागत करा अशा प्रकारची विनंती.
जय शिवराय मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातली सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजे आग्र्याहून त्यांनी केलेली स्वतःची सुटका. बुद्धीच्या चातुर्यानं रक्ताचा एकही थेंब न सांडवता आग्र्यावरून त्यांनी प्रवास हा राजगडापर्यंत केला. आजही इतिहास संशोधक अभ्यासकांना शिवाजी महाराज जातानाचा रूट माहिती आहे, परंतु येतानाच नाही आहे. हे त्यांच्या यशाचं गमक आहे. हाच प्रवास त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा जनसामान्यांपर्यंत, तरुण तरुणांपर्यंत पोहोचवण्यासाठी गेले सहा वर्ष झाले आम्ही आग्रा ते राजगड ही शिवज्योत मोहीम करत असतो. यामध्ये ह्या वर्षी पंचावन्न जणांचं सायकलचं पथक सुद्धा आहे. अगदी त्याच्यामध्ये अठ्ठ्याहत्तर ऐंशी वयाच्या महिला सुद्धा सहभागी आहेत. तरुणांमध्ये आरोग्यासाठी आम्ही ही ब्लड प्रेशर डायबिटीज मुक्त भारत ही संकल्पना राबवतोय. सोबत दीड लाख बिया सुद्धा आम्ही संपूर्ण रस्त्यावरती टाकतोय.
खास करून ह्या मोहिमेमध्ये महाराष्ट्र शासनाचं खास करून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे एकनाथजी शिंदे साहेब, माननीय मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब आणि सांस्कृतिक मंत्री आदरणीय आशिष शेलार साहेब या सर्वांचा आभार मानतो की त्यांनी आम्ही गेले चार वर्षाले पाठपुरावा केल्यानंतर महाराष्ट्र शासनाने सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट हा शिवचातुर्य दिवस म्हणून जाहीर केला आहे. ह्या वर्षी आग्र्यातील मुख्य कार्यक्रमाला फ्लॅग ऑफच्या कार्यक्रमासाठी सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार, दौंडचे आमदार राहुलदादा कुल, उत्तर प्रदेशचे कॅबिनेट मंत्री योगेंद्रजी उपाध्याय आणि बोरिवलीचे आमदार संजय उपाध्याय सुद्धा उपस्थित होते. एक आगळेवेगळे स्वरूप आम्ही या मोहिमेला देण्याचा प्रयत्न करत असतो. ज्यावेळेस हा प्रवास करत असताना आम्ही महाराष्ट्रामध्ये आलो, बिजासन मंदिरानंतर आम्ही ज्यावेळेस धुळ्यामध्ये प्रवेश केला तर सर्व शिवप्रेमी भरभरून कौतुक केलं. आजच तुम्ही पाहत असाल की धुळ्याचे लोकप्रिय आमदार शिवप्रेमी आदरणीय रामदादा भदाने, त्याचबरोबर भूपेशदादा, रेखाताई कदम या सर्वांनी वंदे मातरम संघटना सर्वांनीच आमचं स्वागत केलं. त्यामुळं थकवा हा आमचा निघून जाऊन निश्चित राजगडापर्यंत हा तेराशे दहा किलोमीटरचा प्रवास आम्ही दरवर्षीप्रमाणे अकरा दिवसात संपवण्याचा आमचा मानस आहे. छ छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार त्यांनी संकटामध्ये नव्याण्णव दिवसाची जी त्यांना कैद झाली होती त्यामध्ये त्यांना नैराश्य आले असताना सुद्धा त्यांच्या मनामध्ये कदाचित त्यावेळेस आत्महत्याचा विचार आला असेल, परंतु नैराश्यावरती मात केली. तशीच मात आजकालच्या तरुणांनी करावी. अगदी थ्री इडियट सारखा एक फालतू सिनेमा येतो त्याच्यामध्ये मार्क कमी पडले म्हणून कुठेतरी तो कॉलेजचा युवक आत्महत्या करतो, परंतु छत्रपतींना या रयतेच्या राजालाही त्यावेळेस नैराश्य आलं होतं, परंतु त्यांनी त्याच्यावरती मात केली आणि आत्महत्या न करता त्याच्यावरती मात करून ते राजगडापर्यंत आला. असं तरुण तरुणांनी संकट आलं त्यावरती शिवरायांचे रणनीती, त्यांचे विचार आचरणामध्ये आणून त्या संकटावर मात करून आपलं जीवन यशस्वी बनावं असं मला या मोहिमेतून संदेश द्यायचा आहे.
तरुण पिढी ही व्यसनाकडे वा- वळत आहे आणि आज तुम्ही काही प्रात्यक्षिक दाखवले जे अ, शिवछत्रपतींच्या काळातले संरक्षणाच्या संदर्भात होते. आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
होय, आजच्या काळामध्ये प्रत्येक तरुण तरुणीला शस्त्र चालवणे, कमीत कमी लाठी चालवणं तरी हे कळलं पाहिजे. ज्या पद्धतीनं शत्रूची व्याख्या बदललेली आहे, स्वसंरक्षणासाठी आपण दिल्लीचं प्रकरण पाहिलं असताना अनेक ठिकाणी घटना घडतायत की मुलीनंतर सुटकेसमध्ये जात आहेत, त्यामुळे ह्या मुलींना प्रशिक्षणाची गरज आहे. निश्चितपणे रामदादांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्ह्यामध्ये जिथं जिथं प्रशिक्षणाची गरज लागेल तिथं गरुड मोहीम संस्था शंभू सूर्य संस्थेच्या वतीनं फ्रीमध्ये प्रशिक्षण देण्याचा दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही वर्षभर नव्हे दहा वर्ष त्यांनी सांगावं तिथं संस्थेची प्रशिक्षित जे आहेत आमचे ट्रेनर्स ते जाऊन तिथं मुलींना खास करून अकरा दिवसाचं प्रशिक्षण नक्की देतील. दादांनी कधी सांगावं, आम्ही तयार आहोत त्या कामासाठी.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.
गजानन कॉलनीतल्या गजानन महाराज मंदिरात चोरी करणाऱ्या दोन आरोपींना अवघ्या सहा तासात गजाआड करत चाळीसगाव रोड पोलिसांनी सुपरफास्ट कामगिरी केली आहे. त्यांच्याकडून दानपेटीतील दोन हजार रुपये व तीस हजार रुपये किमतीची चोरीची मोटरसायकल असा बत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत करत दोघांना बेड्या ठोकल्या आहे. अवघ्या सहा तासातच चोरीचा गुन्हा उघड केल्याने पोलीस अधीक्षकांनी चाळीसगाव रोड पोलिसांचं कौतुक केलं आहे. साहिल सत्तार शहा, सोहेल आरिफ शहा दोघेही राहणार धुळे असे ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे असून त्यांच्या विरोधात चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास चाळीसगाव रोड पोलीस करत आहे. या दोघं आरोपींविरोधात धुळ्यातल्या आझादनगर व चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार दुसर यांच्या नेतृत्वात चाळीसगाव रोड पोलिसांनी केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे भारतीय दिव्यांग cricket control board special Olympic Bharat Maharashtra राज्याचे एरिया डायरेक्टर, भारतीय मध्य रेल्वेचे सल्लागार समिती सदस्य तथा कैलासवासी बापूसिंह एन झेड मराठे अनाथ मतिमंद मुलांचे बालगृह विधायक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भगवान तलवारे यांच्या जन्मदिनानिमित्ताने जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र शिरपूर यांच्यामार्फत दिव्यांगांना विविध योजनांचे लाभ व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दिव्यांगांना विविध शासकीय योजनांचा लाभ कसा घेता येईल यासाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंह जमादार होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करत दीपप्रज्वलन करत करण्यात आले. तसेच दिव्यांग बालकांच्या हस्ते केक कापून डॉक्टर भगवान तलवारे यांना जन्मदिनानिमित्ताने थाळनेर येथील ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. नंतर परिवर्तन पॅनलच्या ग्रामपंचायत सदस्य व पदाधिकाऱ्यांनी अनाथ मतिमंद मुलांना अन्नदान केले. कैलासवासी बापूसो एन झेड मराठे अनाथ मतिमंद मुलांचे बालगृहाच्या पटांगणात वृक्षारोपण देखील करण्यात आले. तसेच जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राच्या सदस्यांच्या वतीने दिव्यांग व्यक्तींना शासनाच्या विविध योजनांचा लाभ कसा घेता येईल याबाबत माहिती व त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्राबद्दलची माहिती यावेळी सांगण्यात आली.
नमस्कार. आज काही बापूस एंजड मराठी विधायक संस्था थाळनेर संचलित अनाथ जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र शिरपूर यांच्यामार्फत आज दिव्यांग आणि व्यक् गरजू व्यक्तींना इथे दिव्यांगाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ आम्ही इथे रजिस्ट्रेशन करून देणार आहोत. त्यामध्ये U D I D card U D I D कार्डसाठी लागणारे जे कागदपत्र आहेत, आधार कार्ड, पासपोर्ट फोटो आणि राशन कार्ड हे लागतील. U D I D कार्डचा जो फायदा आहे तो दिव्यांग व्यक्तींना आपण बसमध्ये म्हणा किंवा स्कॉलरशिपमध्ये, घरांचं घरकुल इतर इत्यादी ज्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत, केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत, त्या योजना यू डी I D कार्डच्या मार्फत आपण येथे देणार आहोत. आणि त्या त्या योजनांचा जे रजिस्ट्रेशन आहे त्या रजिस्ट्रेशनचं कार्य ऑनलाईन इथे आपण करणार आहोत. धन्यवाद.
यावेळी माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंह जमादार, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन रमेश मराठे, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप देवरे, गणेश चौधरी, पत्रकार हेमंत चौधरी, राजाराम तेले, फकीरा कसाब, डोंगर कोळी, जबार मन्यार, देवेंद्र जमादार, चंद्रकांत तेले, मराठा समाज अध्यक्ष नंदलाल मराठे, परिवर्तन पॅनलचे पदाधिकारी दारासो डॉक्टर भगवानजी तलवारे समर्थक तसेच थाळनेर येथील आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर. आदिवासी सांस्कृतिक भवन तळोदा येथे राष्ट्रीय अपंग विकास महासंघ महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा नंदुरबारच्या वतीने प्रबोधन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मुख्यतः नंदुरबार हा जिल्हा अतिदुर्गम भागात असल्याने तळागाळातील दिव्यांग बांधवांपर्यंत शासनाच्या विविध कल्याणकारी शासकीय योजना प्रभावीपणे पोहोचत नाही, म्हणून जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी महासंघाच्या वतीने तळागाळातील लोकांना न्याय मिळवून देण्याचे काम करीत आहे. त्यात शासकीय योजनेची माहिती देणे, बचत गट स्थापन करणे, अपंग प्रमाणपत्र U D I D card काढण्यासाठी मदत करणे याबाबत मान्यवरांनी मार्गदर्शन केले. संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून शोषित, पीडित, वंचित लोकांना शासनाचा लाभ मिळवून मुख्य प्रवाहात आणणे तसेच नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र व ओळखपत्र वाटप करण्यात आले. विशेषतः या कार्यक्रमात मार्गदर्शक शिवाजीराव मोरे, राज्य उपाध्यक्ष, तसेच धुळे येथील श्री ग गजेंद्र कानडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाला श्री राजा कुवर, जिल्हाध्यक्ष, अजय परदेशी, विनोद पगार, अरविंद शिंदे, प्रदीप बागुल, संतोष मराठे, कुंवर सिंग पराडके, सलीम शेख, अर्चना पाटील, सुनीता कुवर, सारंगी पावरा व नंदुरबार, नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, धडगाव तालुक्यातील सर्व पदाधिकारी व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी शिवाजीराव मोरे, राज्य उपाध्यक्ष, राष्ट्रीय अपंग विकास महासंघ. आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला तळोदा येथे दिव्यांग बांधवांसाठी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याच्या माध्यमातून सर्व दिव्यांग बांधवांना विविध योजनांचं मार्गदर्शन, बचत गट, रोजगाराच्या संधी या सर्व सांगण्यात आल्या आणि त्याचा लाभ त्यांनी घेण्याचा प्रयत्न करावा. त्यांना जी अडचण असेल ती अडचण सोडवण्यासाठी मी माझ्या सर्व दिव्यांग बांधवांच्या सोबत आहे. कुठली का अडचण असे ना, त्यांनी मला सांगावं, मी त्यांच्यासाठी सतत तयार आहे. आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आयोजित झाला. त्यासाठी तळोदा टीम, बाबूसाहेब, संतोषभाऊ मराठे, नंतर पगारे सर व त्यांचे सहकारी आणि माझे सर्व नवनियुक्त जे पदाधिकारी आहेत त्यांच्या नियुक्ती केलेल्या आहेत आणि त्यांनी चांगलं काम करावं या अपेक्षेने मी त्यांना शुभेच्छा देत आहे आणि या जिल्ह्यात नावलौकिक मिळावं. आजपर्यंत नंदुरबार जिल्हा महाराष्ट्रात नंबर वन आहे आपल्या दिव्यांग बांधवांच्या कामासाठी. तर अशाच प्रकारे हे कार्य सतत सुरू राहावं अशी माझी सर्वांना सदिच्छा आणि अभिनंदन, शुभेच्छा देतो. माझ्या दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra न्यूज, धडगाव.